Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
जण उभे आहेत.
आणि आता मेळाव्याचा विषय काय?
मेळावा झाला ते
आम्ही आता
मेळावा आता त्या
होणार ना,
सामाजिक
निमित्ताने आलाच आहे,
बातमी येणारच आता.
बरं का,
आता आलाच आहे, पत्रकार आहेत सगळे, तर काही
काय वेगळं काय देणार?
बरं का, सामाजिक काम आहे बरं का,
प्रश्नांची उत्तरं दिली तर आम्हाला पण बरं होईल असं.
मेळावा झाल्यावर वेगळं होईल ना, होऊ दे एकदा.
सामाजिक काम आहे, राजकीय विषयांतर नको याच्यात.
हा
आम्ही बसलो सगळे पक्षाकडे, आम्ही सगळ्यांनी बरोबर ठराव केला आहे.
हा
भारतीय जनता पक्षाला जागा द्या, एक मुखी ठराव केला आहे. ते नेतृत्वाकडे मागणी केलेली आहे आणि कुठल्या परिस्थितीत, कारण लोकसभेची जागा ही भाजपची होती.
हा
दादांनी त्यांच्या सुविधा पत्नी सुनेत्रावहिनी लढल्या
परत आता दादा नाही परत उभा राहणार आहेत का विधानसभेला?
नाही, दादांचं स्वागतच आहे, म्हणजे मोठा नेता आहे.
मग स्वागत तुम्ही सगळ्यांचं करणार, तुम्ही कधी
नाही नाही भाऊ,
ऐका ना, ऐका माझं
तुमची बारी कधी येणार?
भाजपनी मागणी केली ठीक आहे, पण आता जर युती धर्माचा जर नियम बघितला तर परंपरागत जागा ही आता शिवसेनेची आहे आणि शिंदे गटाची आहे, तर मग आता जर भाजप दावा करते मग युतीमध्ये काय आलबेल नाही आहे काय?
नाही नाही, आता कसं आहे, मागणी करणं आमचं काम आहे. शेवटी श्रेष्ठी निर्णय घेतील आणि यावर तुम्ही दादांचा उल्लेख केला, दादा मागं मग दादा सारखा नेता लढला तर पक्षाविषयी सोडून द्या, पण वैयक्तिक ऐका ना भाऊ, आम्हाला पक्ष बरं का भाऊ, ऐका ना
मग तुमचा पक्ष कसा वाढणार मग? तुम्हाला ग्रामपंचायत सोडली तुमच्याकडे काही नाही आता,
आता
पक्ष बरं का
तुम्ही सगळे लोकांना घेणार.
भाजप बारामतीमध्ये ऑपरेशन लोटसची तयारी करत होतं गेली 10 वर्ष, मध्यंतरीत संधी आली होती. जर समजा भाजपने उमेदवार दिला असता तर कमळ फुलायची शक्यता सगळ्यांना वाटत होती. दादांनी ऐनवेळी सुनेत्रा पवारांच्या बाबतीत उमेदवारी घोषित केली, कमळ फुलायचं राहिलं. मग आता विधानसभेच्या वेळेला तरी फुलणार का?
ऐका ना, आता आम्ही श्रेष्ठीकडे एक ठराव केला, प्रदेशाच्या अध्यक्ष व्यक्त आम्ही मागितलं ही जागा भाजपला द्या, लोकसभा जागा आमची होती, परंतु श्रेष्ठी निर्णय घेतलाय, श्रेष्ठीच्या पुढे कोण नाही.
ठराव केलाय.
आज देखील आम्ही एक मागणी करणार केलेली आहे पक्षाकडं, जाहीर आपण विचारता म्हणून सांगतोय, परंतु मागाशी विचारलं समजा दादांच्या बाबतीत, दादा अजितदादा नेता आहे आणि ते जर आले, वैयक्तिक माझं मत आहे, पक्षाचं वैयक्तिक माझं मत आहे, काम करणारा माणूस आहे, ते जर आलं तर बारामतीच्या प्रमाणे पूर्ण विकास होईल.
नाही दादा, आले तुमच्या पक्षात, पण आधी युती कोणाची तुमची?
दादा जर उभं राहिले राष्ट्र
आधी युती कोणाबरोबर आहे?
नाही नाही, कमळच द्या ना त्यांना.
आमची भाजप आहे भाऊ, ऐका ना, भाजप आहे, शिंदेगट शिवसेना आहे, दादांचा राष्ट्रवादी पक्ष आमच्या सोबत आहे.
भाजप शिवसेना युती ना. दादा आत्ता टायमाला आले मग
आमचं उद्या भाजपचं ऐका ना
नाही, तुम्हाला काय विचार भाऊ, तुम्ही प्रदेश पातळीवर काम करताय म्हणून तुम्हाला विचार, तुमची वर चर्चा होतात ना काहीतरी.
भाऊ, आमचं 31 तारखेला जिल्ह्याचं एक अधिवेशन आहे
शनिवारी
शनिवारी
शनिवारी, तर दौंडमध्ये आहे.
दौंडमध्ये.
तर त्याच्यामध्ये शक्यतो म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीचं असं ठरलं आहे की पुणे जिल्ह्यामध्ये 2 ग्रामीणचे मतदारसंघ आम्ही म्हणजे पहिले खडकवासला आमचं दौंड आहे.
आता इंदापूर आहे तो चाललाय तुमचा, इंदापूर बी चाललाय.
ऐका ना, नाही नाही, तर ते ती परिस्थिती पाहता पुरंदर आणि भोर मतदारसंघ आम्ही भारतीय जनता पार्टीला मागणी करतोय
हा, आणि आजी दादा
पण आता
आणि त्याचा तसा तो ठराव 31 तारखेला होण्याची दाट शक्यता आहे आणि ती मागणी जिल्ह्याच्या वतीने सुद्धा आमची वरिष्ठ लेवलला जाणार
मागे उभा राहणार.
प्रदेश प्रदेश
आहे, प्रदेश लेवलला.
पण भाजपने असं उत्तर दिलं वरनं, इंदापूर आहे तो घालवलाय, इकडचं चाललाय ते अजित पवार उभा करताय, कोणती जागा पाहिजे तुम्हाला?
आता उभा ऐका ना भाऊ, उभं वरून जो निर्णय घेतील शेवटी आम्ही पक्षाशी बांधील आहोत, तो निर्णय होईल, तो आम्हाला पक्षाच्या आदेशात काम करायचं. आता आम्ही प्रामुख्यानं सोशल
म्हणजे तुमचा पक्ष असा आहे की वरनं ठरत तेच होणार आहे, इथं तुम्ही वेगळं काय करू शकत नाही, आम्हाला माहिती आहे ना.
सोशल सोशल काम आम्ही करतोय.
पण मागणी करायचं तर काम आम्ही करतोय ना.
तुमचं नाव चर्चेत आहे विधानसभेच्या उमेदवारीच्या बाबतीत, तुमचं काय या बाबतीत?
त्या पक्षाने शेवटी कसं पार्टीने जे कोणी जसं मागणी केली आहे, मागणी पक्षानं वाटलं आपल्याला जिल्हा वाढवायची, तिकीट द्यायचं मला, तर मग शेवटी पक्ष
चार आहेत ना मग, सगळ्यात जास्त रेस
नाही पण होय, तुम्ही आता भाऊ, तुम्ही आता पक्षश्रेष्ठी तालुक्याच्या वतीने उमेदवारासाठी मागणी केली.
आदेशानुसार
तुमच्या सध्याची काही नावं चर्चेत आहेत, त्यात एक काहीतरी फायनल नाव झालं असेल ना तुमच्या पातळीवर पाहिजे.
पक्षाकडनं.
तुम्ही जो ठराव करणार आहात.
नाही, आमच्याकडं एक असं आहे की आमची कोर कमिटी निर्णय घेते, कोर कमिटीप्रमाणे आमचा ठराव वर वरिष्ठ लेवलला पाठवला आहे. आमची इच्छुकांची कोणती नावं आहेत ती वर पाठवून दिलेली आहेत. त्याच्यावर मतदारसंघ सुटल्यानंतर त्याच्यावर चर्चा होणार आहे खरं तर. मग जर ते मतदारसंघ सुटण्याची प्रक्रिया पहिली आता जिल्हा अधिवेशनात
हे गहू तवा पोळ्या आहेत.
जिल्ह्यावर आहे, जिल्ह्यावर आहे.
होणार आहे.
बरं, हे गहू तवा पोळ्या आहेत त्या.
हा, त्यामुळं आम्ही भाजप हा शिस्तप्रिय पक्ष असल्यामुळं जो वरिष्ठ लेवलला निर्णय होणार, उद्या तुम्ही आत्ता प्रश्न केला त्याप्रमाणे अजितदादा उभे राहणार का विजय शिवतारे उभे राहणार का भारतीय जनता पार्टी, आम्ही <clears throat> पक्ष म्हणून तर इथं ही विधानसभा आम्हालाच मिळावी अशी आमची अपेक्षा आहे, ते आम्ही मागणी केलेली आहे त्या पद्धतीने.